उन्हाळ्यात फारसं काही खावंसं वाटत नाही, मग नाश्त्याला पुन्हा तेच ते पदार्थ करण्यात मजा नाही, नाही का? काहीतरी वेगळा असा पदार्थ झालाच पाहिजे जो झटपटसुद्धा होईल आणि खाण्यासाठी सुद्धा मस्त लागेल. तर याप्रमाणे काकडीचे आप्पे तुम्ही नक्की करून बघा. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. नेहमी आपण आप्पे तर करतोच, पण काकडी घालून केल्यामुळं ते चवीला थोडेसे वेगळे लागतात आणि उन्हाळ्यातच हे खाण्यासाठी छान लागतात. चला तर मग लगेच करायला घेऊ. याकरता दोन कप रवा घेतला आहे. रवा जो आहे तो जाड रवा वापरायचा आहे, जो आपण उपमा वगैरे करण्यासाठी वापरतो तो रवा. रवा भाजून वगैरे घ्यायचा नाही, तर असाच कच्चा घ्यायचा आहे. चार ते पाच जणांसाठी आपण हा नाश्ता करतोय, त्या हिशोबानं प्रमाण घेतलंय. आता याच्यामध्ये रव्याच्या निम्म म्हणजे एक कप दही घातलं. घरी लावलेलं दही तुम्ही वापरू शकता किंवा विकतचं दहीसुद्धा चालेल. दही आंबट असलं तरीसुद्धा याच्यामध्ये वापरलं तरी चालतं, किंवा ताक असेल तर त्याच्यामध्ये रवा जो आहे तो भिजवून घेऊ शकता. त्यानंतर याच्यामध्ये एक कप पाणी घातलं आणि हे छान असं सगळं मिक्स करून घ्या. दह्याच्या किंवा रव्याच्या गाठी राहिल्या नाही पाहिजेत, अशा प्रकारे छान असं फेटून घ्यायचं. त्यानंतर याच्यामध्ये आपण काकडी घालणार आहोत. आता याच्यामध्ये आपण काकडी घालणार आहोत. तर या ठिकाणी ही अशी मी मोठी हिरवी काकडी घेतलेली आहे. तुम्ही कोणतीही काकडी वापरू शकता. जी काकडी थोडीशी जाड असते, निबर असते, ती खाण्यापेक्षा तुम्ही त्याचे असे आप्पे करू शकता. काकडीची साल काढून घ्यायची. तरीसुद्धा काकडी आप्प्यांमध्ये घालण्यापूर्वी ती चाकून एकदा कडू तर नाही ना ते चेक करून घ्या. काकडीची साल काढून काकडी किसून घ्यायची आहे. खूप मोठ्या किसणीने नाही आणि अगदी बारीकही नाही, अशा मध्यम आकाराच्या किसणीनं याला किसून घ्यायचं. आपल्याला साधारणपणे एक कप काकडीचा जो किस आहे तो हवा आहे, त्याप्रमाणे एक ते दोन काकडी तुम्ही किसून घेऊ शकता. ही अशी किसलेली काकडी आता रव्यामध्ये घालायची. पाण्यासहित काकडी घालायची, किस पिळून वगैरे घेण्याची आवश्यकता नाही. या काकडीच्या पाण्यातच रवासुद्धा भिजतो, त्यामुळे तुम्हाला वेगळं जादाचं पाणी रवा भिजवण्यासाठी घालायची आवश्यकता नाही. हे असं सगळं मिक्स करून झाकून वीस ते पंचवीस मिनिटांसाठी ठेवून द्यायचं. पंधरा वीस मिनिटानंतर काकडीला जे आहे ते पाणी सुटतं आणि त्याच्यामध्ये दह्यामध्ये रवा जो आहे तो असा छान भिजतो. आता याच्यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून घातला. त्यानंतर हिरव्या मिरचीचे बारीक असे तुकडे घातले. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर याच्यामध्ये घातली. चवीनुसार मीठ घातलं आणि हे सगळं असं मिक्स करून घ्या. हे पीठ जे ते आपल्याला इडलीच्या पिठाप्रमाणे थोडंसं सैलसर असं लागतं. आता आप्पे करायला घेण्यापूर्वी आप्पे पात्र जे आहे ते गरम करायला ठेवायचं आणि मग आप्पे पात्रात किती साचे आहेत तेवढे चमचे पीठ दुसऱ्या एका बाउलमध्ये बाजूला काढायचं आहे. छोटा पाव चमचा खाण्याचा सोडा घातला. अगदी दोन चिमट खाण्याचा सोडा जो आहे तो पुरेसा होतो. थोडंसं पाणी याच्यामध्ये घातलं जेणेकरून सोडा व्यवस्थित पिठामध्ये मिक्स होईल आणि हे असं छान फेटून घ्या.
दरम्यान आप्पे पात्र गरम झालंय तर साच्यांमध्ये हे असं थोडंसं तेल सोडायचं. त्यानंतर चमच्यानं आप्प्यांचं जे पीठ आहे सोडा घातलेलं ते याच्यामध्ये सोडलं. साचा भरेल त्याहून थोडंसं असं कमी पीठ याच्यामध्ये भरायचं. याप्रमाणे सगळ्या साच्यांमध्ये पीठ जे ते भरून घेतलं की झाकण ठेवून दोन मिनिटे मध्यम आचेवर आप्पे वाफवून घ्यायचे. हे बघा आप्पे आता असे छान वाफले आहेत. हे बघा झाकण काढल्यानंतर आप्पे असे छान वाफले आहेत, टम्म फुगले आहेत. आता याची बाजू पलटायची. खालची बाजू अशी छान सोनेरी झाली पाहिजे. आता दुसरी बाजूसुद्धा दोन मिनिटे झाकण न ठेवता मध्यम आचेवर छान शेकून घ्यायची. दोन्ही बाजूंनी आप्पे असे छान भाजले गेले की आपले काकडीचे आप्पे जे आहेत ते नाश्त्यासाठी तयार झाले. आप्प्यांसोबत खाण्यासाठी ओल्या नारळाची चटणी करणार आहे, तर त्याकरता अर्ध्या कप ओल्या नारळाचे काप, याच्यामध्ये पाव कप डाळे घातले. त्यानंतर आवडीनुसार हिरवी मिरची घालायची, भरपूर अशी कोथिंबीर घातली, चवीनुसार मीठ घालून एकदा फिरवून घेतलं. आता याच्यामध्ये लागेल तसं पाणी घालून याची चटणी करून घ्यायची. नुसत्या ओल्या नारळाच्या चटणीपेक्षा डाळे म्हणजेच फुटाणे घालून केलेली जी चटणी आहे ती आप्प्यांसोबत खरंच खूप छान लागते. आप्पे बुडवून खाता येतील याकरता चटणी अशी थोडीशी पातळसर अशी ठेवायची. हवं असेल तर नंतर याला जिरे, मोहरी, हिंग, कढीपत्ता यांची फोडणी वरून घालू शकता. आता पुढच्या पिठाचे आप्पेसुद्धा याच पद्धतीनं करायचे, म्हणजे लागेल तेवढं पीठ बाउलमध्ये घेतलं, याच्यामध्ये छोटा पाव चमचा सोडा घातला आणि हे छान असं फेटून घ्यायचं. एकदाच जर का तुम्ही सगळ्या पिठामध्ये खाण्याचा सोडा घालून ठेवला तर शेवट शेवटचे जे आप्पे आहेत ते लुसलुशीत होत नाहीत, फुगत नाहीत. त्याच्यामुळं लागेल तसाच सोडा पिठामध्ये घालायचा आणि त्याचे आप्पे करून घ्यायचे. तर अशा प्रकारे खास उन्हाळ्यातल्या नाश्त्यासाठी आपले काकडीचे टम्म फुगलेले लुसलुशीत असे आप्पे तयार झाले. काकडीला स्वतःची अशी फारशी चव नसते, पण जेव्हा तुम्ही ते खाता तेव्हा काकडीचा एक स्वाद आणि त्याचा एक थंडगारपणा जाणवतो. त्यामुळं झणझणीत अशा चटणीसोबत खायला हे आप्पे खरंच खूप छान लागतात. तुम्ही जरूर करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.